आई, तुला माहित आहे ते राहुल दादाकडली वहिनी किती चांगली बिर्याणी बनवते? हो ना, तिच्या हाताले खूपच भारी चव आहे बाबा.
ताई, काही वाढू का तुम्हाला?
एवढं तर खाऊ द्या वहिनी पहिले. मला तशी बिर्याणी खूपच आवडते, पण राहुल दादाकडली वहिनी जशी बनवते ना तशी काही बनली नाहीये, म्हणून मी दोन घास थोडे कमीच खाईन.
तुम्हाला वाढू का बिर्याणी?
एक काम कर, पूर्ण ओतून दे ताटामध्ये. आंधळी आहे का तुला? का दिसत नाही का? का ताटात पहिलेच एवढी सारी बिर्याणी आहे? पोळ्या भाजी करायचा कंटाळा आला का असं बिर्याणी करून घ्यायची.
आई आणि ताईची खूप दिवसापासून इच्छा होती बिर्याणी खायची, म्हणून केली. तुम्हाला पोळ्या पाहिजे असेल तर पोळ्या करून आणून देतो मी. बिर्याणी सोबत जो रसा बनवला आहे त्याच्यासोबत तुम्ही पोळ्या खाऊन घ्या.
राहू दे आता.
आमच्यावर काय नाव घेऊन राहिली? तुलेच काम करायचा आळस येते म्हणून आमच्यावर ढकलून राहिली का आता?
आई, तुम्ही नुसतं म्हटलं होतं ना, म्हणून तर केली.
राहू दे आता, खाली प्लेट आण.
खाली प्लेट कशासाठी?
आता तेही तुला सांगा लागन हो ना.
का झालं रे बाळा, रडू नको. मला बिर्याणी वगैरे नाही पाहिजे होती, पिझ्झा पाहिजे होता. पिझ्झा मी उद्या करून देईन बाळा, आता जे आहे ते खाऊन घे.
राहू दे रे पोरा, जे आहे ते खा. आज तसंही तुझ्या आईले खूप कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा, म्हणून बिर्याणी करून ठेवून दिली. तुले पिझ्झा मला नाही वाटत आताच भेटन म्हणून उद्या वगैरे. जा आणते का प्लेट, कमी आणू?
हो आणते सासूबाई. हे घ्या सासूबाई प्लेट.
दे इकडे. इकडे प्लेट मागितली तर फोडूनच टाकली.
नाही आई, तुम्ही पकडली नाही प्लेट. मम्मी मम्मी, तूच फाडली प्लेट.
हो रे बापू, तुला पिझ्झा करून मागितला ना, तो राग आला असेल तिला.
नाही नाही, तसं नाही.
मग कसं तर आई खोटं बोलून राहिली का?
वहिनी, प्लेट नाही फोडायला पाहिजे होती पण तुम्ही. आता कोणी खाली नको उतरा, नाही तर त्याच्या पायाले हे काचर उतल ना. तू सुनबाई लवकर लवकर ते साफ करून घे.
माझ्या तर पायाजवळच प्लेट पडली आहे, पण कोणी मला म्हणून नाही राहिलं का तू पण अलग होऊन जा. माझ्या हाताले किंवा पायाले हे प्लेटचे तुटलेले तुकडे लागले तर उद्या मी कामही नाही करू शकेल. चुकी माझीच आहे. सर्वांच्या मर्जी सांभाळत सांभाळत स्वतःचं अस्तित्वच विसरून गेली मी, स्वतःचा स्वाभिमान विसरून गेली मी. पण आता याच्यानंतर असं काही होऊ नाही देणार मी. मी कोणताही छोटासा व्यवसाय करीन न चार पैसे कमवीन, होऊ शकते तर त्याच्यानं तरी मला हे लोक किंमत देईल. आणि यांच्या हाती हाती देणंही सगळं बंद करतो, म्हणजे होऊ शकते त्यांच्यामध्ये परिवर्तन होईल.
झालंच नाही का सुनबाई?
हो सासूबाई, सर्व उचलूनच राहिली. हे घ्या मॅडम तुमचे उरलेले पैसे. कॉफी खूपच सुंदर होती.
हो ना, अशी कॉफी मी आतापर्यंत कधीच नाही पिली. पुन्हा नक्की या. ठीक आहे, चला. कोणाला तर माझ्या हातचं काहीतरी आवडलं, याच्यातच खरं समाधान आहे.